नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या युट्यूब चॅनलवरती आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांद्याचा बाजारभाव आपल्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लवकरात लवकर आपण या चॅनलवरती येणाऱ्या काळामध्ये आपण लाईव्ह व्हिडिओ म्हणजे डायरेक्ट आपल्या मार्केटमध्ये जाऊन जो लिलाव चालू होतो त्याचा आपण लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. त्याकरिता तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि साईडचा जो बेल आयकॉन बटन आहे ते पण प्रेस करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे ती एकशे तीस गाड्याची आवक आहे. आवक ही स्थिर आहे आणि जो बाजारभाव आहे ते पंचवीसशे ते सत्तावीसशे रुपये दरम्यान सध्या सुरू आहे. आणि जो आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो हायेस्ट बाजारभाव आहे ते एकशे सॉरी छत्तीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट गेलेला आहे. तर हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, असं तुम्ही अपडेट अगर पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि लवकरात लवकर आपण या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह व्हिडिओ आणणार आहे, त्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्ते.